श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या ज्योती व्लॉग चॅनलमध्ये. आपण आज बनवणार आहोत myango शिरा. त्याच्यात लागणारे साहित्य: एक वाटी साखर घेतली आहे, एक मोठी वाटी दूध घेतलं आहे, ड्रायफ्रूट्स घेतले आहे, एक वाटी रवा आणि एक myango घेतलेला आहे. कढई तापत ठेवली आहे, त्यात आपण एक वाटी तूप घालून घेणार आहोत. त्यानंतर तूप गरम झाल्यावर त्यात आपण एक वाटी रवा घेतला आहे, तो आपण यात घालून घेणार आहोत. रवा अगदी लालसर होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. नमस्कार मित्रांनो, हा माझा यूट्यूब चॅनलवरील पहिलाच व्हिडिओ आहे. सर्वांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. रवा अगदी लालसर भाजून झालेला आहे. त्यात आपण आता ड्रायफ्रूट्स घालणार आहोत. छान असा रवा भाजून झालेला आहे. आता आपण ड्रायफ्रूट्स घालूयात. छानपैकी परतून घेऊ. त्यात आपण आता चिरलेला आंबा घालूया. छानपैकी आता याला परतून घेऊया. रवा गरम असल्यामुळे myango वितळायला सुरुवात झाली आहे. अतिशय अप्रतिम हा शिरा लागतो. सर्वांनी नक्कीच करून बघा एकदा. छान अशी आंब्याची चव ह्या शिऱ्यामध्ये उतरते आणि खायला एकदम चविष्ट लागतो. त्यात आपण आता दूध घालणार आहोत.
साधारण मोठी वाटी मी दूध तापवून कोमट करून घेतलं होतं. आपल्याला जास्त गरम दूध यात घालायचं नाही आहे. छानपैकी परतून घेऊया. परतल्यानंतर आपण एक वाटी यात साखर घालून घेणार आहोत. चांगल्या प्रकारे याला आपण आता परतून घेऊया. ज्या वस्तू माझ्याकडे अवेलेबल होत्या घरात त्याच मी घातल्या आहेत मित्रांनो. एक दोन वस्तू कमी पडल्यात मला, तरी पण हरकत नाही. छानपैकी परतून घेऊया. त्यानंतर आपण दोन मिनिटाकरता याला वाफेवर शिजून घेऊया. यावर आपण आता झाकण ठेवणार आहोत. खूप छान टेक्स्चर आलेलं आहे. याला आपण आता झाकून दोन मिनिटाकरिता ठेवू. दोन मिनिटे आपले झाले आहेत. आता आपण झाकण काढून घेऊया. बघू शकता अतिशय सुरेख रंग आलेला आहे. आणि आता आपला तुपातील शिरा रेडी झाला आहे. सर्वांनी नक्कीच करून बघा, याची चव अतिशय छान लागते. आता आपण गॅस बंद करून घेऊया. चला तर आपण.